नमस्कार, Daily home cooking food आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला लाडू बनवण्यासाठी लागणाऱ्या पदार्थांची पूर्वतयारी कशी करायची हे मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सुरुवातीला आम्ही हे खारीक तळून घेत आहोत या बशीमध्ये, आपण पाहतच आहात. खारीक चांगल्या प्रकारे तळून आम्ही या ताटामध्ये घेतलेले आहेत, आपण पाहू शकता. पॅनमध्ये आपण जे मखाने घेऊया, कोरडे भाजायचे आहेत, तेल तूप वगैरे टाकायचं नाही, हे कोरडेच भाजतात. मखाने भाजून झालेले आहेत. गॅस बंद करायचा आणि तरी सुद्धा आपण त्यामध्ये ते ढवळतच ढवळायचेच आहेत, करपू नये म्हणून. त्यामध्ये आपण हे काढून घेऊया मखाने. वाव, खूपच सुंदर दिसत आहेत मखाने. हे कोरडेच भाजायचे असतात, तेल तूप वापरायचं नाही. बाजूच्या वाटीमध्ये आम्ही मेथी घेतलेली आहे. त्याच पॅनमध्ये आपण जरा मेथी भाजून घेऊया. पॅन तापत ठेवलेलाच होता. मेथी भाजण्यासाठी आपल्याला फक्त कोरडा पॅनच घ्यायचा आहे, त्यामध्ये तेल बिल काय टाकायचं नाही. फक्त लाकडी चमच्याच्या साहाय्याने आपल्याला परतायचे आहेत आणि भाजायचे आहेत. मेथी जी आहे ती जास्त भाजल्याने कडू होतात आणि जरा एक ते दोन मिनिटच भाजली ना तर ती मेथी आपण लाडू बनवण्यासाठी वापरली तर ती कडू लागत नाही, म्हणून थोडेसेच भाजायचे. मेथी भाजून झालेली आहे, या बाउलमध्ये आपण काढून घेऊया. चला, या ठिकाणी खजूर जे आहेत बिया काढून तुपात तळून घेतलेले आहेत, भाजून तुपात भाजून घेतलेले आहेत हे खजूर आपण पाहू शकता. आणि या ठिकाणी कोरड्या पॅनमध्ये आम्ही मखाने भाजलेले आहेत आणि त्याच पॅनमध्ये थोड्या वेळाने जरा मेथी भाजलेली आहे. या सर्वांना आपण जरा मिक्सरला लावून घेऊया. आणि यापूर्वी आम्ही काजू बदामाची पूड सुद्धा बनवली होती, त्याचा व्हिडिओ आम्ही यूट्यूबवर टाकलेलाच आहे, अपलोड केलेला आहे. आणि त्याची काजू बदामाची पावडराची पूड सुद्धा ही इथेच आहे. हे सुद्धा आपल्याला लाडू बनवण्यासाठी वापरायचे आहेत. मिक्सरला लावून घेऊया. मखाने थंड झाले आहेत म्हणून आपण मिक्सरला मखाने लावून घेत आहोत. मखाण्याची पावडर तयार झालेली आहे. खारीक जे आपण तुपामध्ये तळून घेतले आहेत ते आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहेत, पण थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहेत. नाहीतर काय होणार, जर मिक्सरच्या भांड्यात सगळे एकदम खारीक जे आहेत ते त्याच्यात टाकले काय मिक्सरचं भांडं सुद्धा खराब होणार. आपल्याला थोडे थोडं टाकून बंचालू बंचालू मिक्सर करायचं आहे.
झाकण उघडून पाहूया. हे बघा, खारीकची पावडर अशाच प्रकारे आपल्याला करायची आहे, एकदम बारीक करायची नाही. तर अशाच प्रकारे सुटसुटीत राहावी अशी आपल्याला जर वाटत असेल ना खारीकची पावडर, की ह्याच्यात थोडे थोडे खारीक ह्याच्यात आपल्याला टाकायचे आहेत आणि पावडर बनवायची आहे. जर आपल्याला ह्याच्याही पेक्षा अजून बारीक करायचे तर मिक्सर अजून एकदा बंद चालू करू शकता. आपल्या आम्हाला अजूनही अजून थोडी बारीक करायची आहे म्हणून आम्ही पुन्हा एकदा दोनदा मिक्सर बंद चालू करत आहोत. अशा प्रकारची ही खारीकची पावडर आपली तयार झालेली आहे. पहा, आम्ही ताटामध्ये काढून घेत आहोत. सर्व खारीकची पावडर तयार करून झाली तर मी आपल्याला दाखवतो. पाहू शकता सर्व खारीकची आम्ही मस्त प्रकारे एकदम छान छान प्रकारे पावडर करून घेतलेली आहे. हाताने कुस्करल्यावर सुद्धा असं त्याचा लगदा होत नाहीये, पण ती मस्त अशी खुसखुशीत सुटसुटीत अशी खारीकची पावडर तयार झाली आहे. मेथी जी पॅनमध्ये भाजून घेतली होती ना ती मिक्सरला लावून घेऊया. खारीक भाजलेल्या मिक्सरमध्ये जरी वापरली तरी चालेल. मिक्सरला लावा. मेथीची पावडर बघा किती सुंदर तयार झालेली आहे, छान दिसत आहे ना. सुकं खोबरं मिक्सरला लावून घेण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात सुकं खोबरं कापून घेतलेलं टाकून झाकण लावा. खोबऱ्याची पावडर करून घेतली आहे. हम्म. हे पहा, ह्या पण सुकं खोबऱ्याची आम्ही पावडर करून घेतलेली आहे. ही पहा, इकडे आम्ही ही पावडर या पॅनमध्ये टाकत आहोत. डिंक या ठिकाणी आम्ही साजूक तुपात भाजून घेत आहोत. हे पहा, आम्ही साजूक तुपामध्ये डिंक टाकलेले आहे तळायला. गॅस स्लो ठेवायचा जरा. छान प्रकारे डिंक भाजले जात आहे, तळले जात आहेत या कढईमधल्या साजूक तुपामध्ये. मगाशी पण आपण भाजले होते साजूक तुपात डिंक. हे पहा, भाजून झाल्यानंतर आम्ही या ताटामध्ये डिंक ठेवत आहोत, म्हणजे काढत आहोत. तूप सुद्धा घरातच जरासं बनवलं होतं आम्ही, त्याच घरगुती तुपातच आम्ही हे तळले आहे.
साजूक तुपात चांगल्या प्रकारे तळून ह्या ताटामध्ये घेतलेले आहेत, आपण पाहू शकता.
या ठिकाणी आम्ही सर्व साहित्य समोर आहे, म्हणजे हे आम्ही सुकं खोबरं घेतलं आहे, डिंक घेतलं आहे, मखाण्याची पावडर आहे, खारीकची पावडर आहे, काजू बदामाची पावडर आहे, मेथीची पावडर आहे. हे सर्व भाजून घेतलेलं आहे. हे भाजलेलं सुकं खोबरं आहे आणि आपण ह्या सर्व साहित्यांचा वापर लाडू बनवण्यासाठी करणार आहोत.